आपल्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी ही एक वस्तू फक्त आपल्या जवळ ठेवायला सुरुवात करा आणि 3 दिवसांच्या आत चमत्कार पहा. लोक बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील, न बोलणारे लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ही इन्क्रीज करण्यासाठी, समाजात फिरत असताना लोकांना आपल्याकडे खेचण्यासाठी किंवा लोकांना आपल्याकडे वश करण्यासाठी, ज्या ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलेला आहे त्या प्रत्येक व्यक्तीला त्याची जागा दाखवून देण्यासाठी, जी लोकं तुमच्यापासून लांब गेलेली आहेत किंवा जी लोकं तुमच्यापासून दूर आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी एक अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ही एक वस्तू आहे, या वस्तूमध्ये अट्रॅक्शन पॉवर ही भयंकर आहे. ही एक वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर समाजात तुम्हाला नाव लौकिक मिळेल, चार लोक तुम्हाला सल्ले मागायला येतील. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या बाजूला एखादा व्यक्ती असतो, तो आपल्यापेक्षा खूप गरीब असतो, आपल्यापेक्षा खूप कमी शिकलेला असतो, पण तरीही लोक त्याच्याकडे सल्ले मागायला येतात आणि आपल्यालाही वाटतं की माझ्याकडेही कोणीतरी यावं, स्वतःहून यावं, मला माझं कोणीतरी कौतुक करावं किंवा माझ्याकडनं कोणीतरी सल्ले मागावे, पण असं घडत नाही. बघा, तो जर तुमच्यापेक्षा गरीब असेल, तो जर तुमच्या बाबू गप्पा बस, तो जर तुमच्यापेक्षा कमी शिकलेला असेल आणि तरीही जर लोक त्याच्या मागे पुढे जास्त करत असतील तर नक्कीच काहीतरी असेल ना. कदाचित त्याचे ग्रह त्याला साथ देत असतील, त्याच्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती तुमच्यापेक्षा खूप जास्त असेल आणि तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर ही खूप कमी असेल, तुमचे ग्रह तुम्हाला साथ देत नसतील. आता जी वस्तू तुम्हाला मी तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सांगणार आहे, ही वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवली तर तुमचे ग्रहही स्थिर होतील, तुमच्याकडे लोक वशही होतील आणि तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीजही होईल. या वस्तूने लोक तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील, तुमच्यापासून दूर गेलेली लोक तुमच्या जवळ यायला लागतील. पतीचं आणि तुमचं पटत नसेल त्यासाठी करा, सासूचं आणि तुमचं पटत नसेल त्यासाठी करा, घरातलं काही रिलेशन बदललेलं असेल, जमिनीचे वाद असेल किंवा अजूनही काही, तुम्ही त्याच्यासाठी करा. ऑफिसच्या ठिकाणी बॉस खूप त्रास देत असेल, कामाच्या ठिकाणी काहीतरी त्रास होत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी करा. समाजात फिरत असताना तुम्हाला जर महत्त्व मिळत नसेल, समाजात फिरत असताना तुम्हाला किंमत दिली जात नसेल तर ती किंमत मिळवण्यासाठी, नाव लौकिक मिळवण्यासाठी, समाजाने ओळखण्यासाठी आणि तुमची जी काही कामं आहेत ती पटकन होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी रेमेडीज आहे. खरं तर आत्तापर्यंत मी बरेचसे उपाय सांगितलेले आहेत, बऱ्याचशा लोकांची खूप चांगली कामं झालेलीही आहेत. बघा, बऱ्याच वेळा तुमच्या कमेंट्स असतात तशाही की ताई आम्ही ही सेवा करतोय पण अनुभव येत नाही. बऱ्याच वेळा कमेंट्स असतात ताई आमचं काम झालं. मी नेहमी सांगत असते कधी कुठला उपाय कुणाला लागू पडेल ते सांगू शकत नाही. प्रत्येक उपाय हा प्रत्येकाच्या काही गोष्टी अशा असतात की प्रत्येकाच्या म्हणजे ते आपल्या ग्रहानुसार आपल्याला साथ देत असतात. बऱ्याच वेळा एखादा उपाय एखादा व्यक्ती एकदाच करतो आणि त्याला तो लाभ देतो. बऱ्याच वेळा एखादा व्यक्ती एक महिना करतो पण लाभ देत नाही. कुठला उपाय कधी आपल्याला लाभ देईल ते आपणही सांगू शकत नाही. सांगितलेले उपाय करत चला, इतकं खात्रीने सांगते की एक तरी उपाय तुम्हाला साथ देईल, एक तरी उपाय तुमचं 100% काम करत जाईल. फक्त उपाय करत असताना पूर्ण विश्वासाने आणि तुम्हाला पूर्ण मनापासून करायचं आहे. आता या उपायासाठी बघा तुम्हाला कुठल्याही शुक्ल पक्षातील गुरुवार लागणार आहे. शुक्ल पक्षातील गुरुवार किंवा पौर्णिमा, ठीक आहे. बघा मी नेहमीच सांगते की शुक्ल पक्ष 15 दिवस शुक्ल पक्षाचे असतात, 15 दिवस कृष्ण पक्षाचे असतात. शुक्ल पक्षातील जे दिवस असतात ते उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणून शुक्ल पक्षातील गुरुवार किंवा पौर्णिमा या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या आजूबाजूला, शेतात, बागेमध्ये किंवा नर्सरीमध्ये कुठेही जिथे मिळेल तिथून तुम्हाला पांढऱ्या रुईच्या झाडाचा एक मूळ घरी आणायचा आहे. पांढरी रुई, सफेद दोन असतात, एक पर्पल आणि एक सफेद. त्यातील जी सफेद रुई आहे या सफेद रुईचं मूळ जे आहे ते आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. ठीक आहे. हे मूळ घरी आणल्यानंतर ते स्वच्छ तुम्हाला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. थोडं दूध घालायचं आहे, थोडं पाणी घालायचं आहे. स्वच्छ हे मूळ धुवून घेतलं म्हणजे त्याला एक अभिषेक घालून घेतला की त्याच्यानंतर एका सफेद रंगाची, हां, त्यानंतर सफेद रंगाच्या वस्त्रामध्ये तुम्हाला, हो मी थोड्या वेळात करते. त्यानंतर तुम्हाला सफेद रंगाचं एक वस्त्र घ्यायचं आहे आणि त्या सफेद रंगाच्या वस्त्रावरती तुम्हाला हे जे पांढऱ्या रुईचं जे मूळ आहे ते ठेवायचं आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लाल पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे, ज्याला कलावा असं म्हणतो. नुसता लाल रेशमी धागा घेतला तरीही चालेल. आता सगळ्यात अगोदर हे मूळ तुम्ही या कापडावरती ठेव, कागद नाही हा कापड, मी जस्ट दाखवण्यासाठी कागद घेतलेला आहे. तर तुम्ही तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला त्याला थोडंसं सुगंधी द्रव्य म्हणजे सुगंधी अत्तर लावायचं आहे. त्याच्यानंतर जो धागा तुम्ही घेतलेला आहे तो धागा एक वेळा त्या मुलाला गुंडाळायचा आहे. ठीक आहे. एक वेळा गुंडाळला, त्याला गाठ मारायची आणि त्याच्यानंतर जी व्यक्ती तुमच्याकडे इम्प्रेस व्हावी किंवा ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. आता समजा हा धागा आहे, हा धागा मी याला गुंडाळलेला आहे या मुळाला, मी एक वेळा गाठ मारली, त्या व्यक्तीचं नाव आता समजा माझ्या पतीसाठी हा उपाय करते तर पतीचं नाव सागर आहे, मी म्हटलं सागर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढे जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम ह्रीम, नीट ऐका, ओम ह्रीम श्रीम वश वश गुरुम स्वाहा. ओम ह्रीम श्रीम वश वशम गुरु स्वाहा. ठीक आहे, हा मंत्र तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणायचा आहे. म्हणून झाला की त्याच्यानंतर पुन्हा दुसरी गाठ मारायची, पुन्हा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. तुमचं कुणीही असेल, कलिग, ऑफिसमधलं कुणी असेल, बॉस तुमचं असेल, आई असेल, बहीण असेल, भाऊ, जे कुणी असेल त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याला गाठ मारून जो मंत्र सांगितला तो 11-21 वेळा म्हणायचा. असा हा धागा तुम्हाला 7 वेळा गुंडाळायचा आहे, 7 वेळा त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, 7 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर काय करायचं, तर सफेद रंगाच्या कापडात ठेवलेलं हे जे मूळ आहे ते मूळ असं त्यामध्ये बांधायचं किंवा त्यामध्ये व्यवस्थित ॲडजस्ट करायचं, त्याला गाठ मारायची आणि या मुळाची या सफेद रंगाच्या कापडामध्ये, हो सफेद रंगाच्या कापडामध्ये त्याची छोटीशी पोटली करायची आणि ही पोटली जी आहे ती तुमच्या जवळ ठेवायची. महिला जर साड्या घालत असतील तर साडीमध्ये साडीच्या पदराला ठेवून द्या. जर तुम्ही ऑफिसमध्ये कामासाठी जात असाल तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा. जर पुरुषांनी हा उपाय केला असेल तर तुम्ही खिशात ठेवू शकतात, तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकतात. लक्षात ठेवा, 41 दिवस हे तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचं आहे आणि 41 दिवसांमध्ये याची तुम्हाला एक एक गाठ सोडायची आहे. आता गाठ कशी सोडायची, समजा हा उपाय मी पतीसाठी केलेला आहे, आमचं खूप भांडण होतं, व्यवस्थित पटतच नाही, काहीच नाही. तर हा उपाय केल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला असं वाटलं की आज आमचं बोलणं चांगलं झालं, पती व्यवस्थित वागला. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आता थोडंसं चांगलं झालं तेव्हा एक गाठ सोडायची. अजून 2 दिवसात जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आज पतीने स्वतःहून आवाज दिला, अजून इम्प्रूव्हमेंट वाटत आहे, थोडं चांगलं चाललेलं आहे, त्यावेळी दुसरी गाठ सोडा. असं 41 दिवसात या 7ही गाठणी सोडायच्या आहेत आणि 41 दिवसामध्ये 7ही गाठणी सोडून 41व्या दिवशी हे पांढरे रुईचं जे मूळ आहे ते आणि तो जो धागा आहे तो तुम्हाला कुठल्याही एखाद्या झाडाखाली, रुईच्या असेल, वडाच्या असेल, कुठल्याही एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. ठीक आहे, बघा 41 दिवसात तुमचे रिलेशन चांगली होतील, तुम्हाला समाजात नाव मिळेल, तुमच्यापासून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ यायला लागेल. पांढरी रुई ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो, पांढऱ्या रुईने आपण आपले ग्रह स्थिर करतो. कुठलीही बाधा, नकारात्मक शक्ती जी आहे ती पांढऱ्या रुईवरती कधीच येत नाही. जिथे पांढऱ्या रुईचं झाड असतं तिथून भूत, प्रेत, पिशाच बाधा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या लांब असतात. तसंच अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, कुणालाही वश करण्यासाठी पांढऱ्या रुईचा, हो एक मिनिट, पांढऱ्या रुईचा जो वापर आहे तो ज्योतिषशास्त्रामध्ये, धार्मिक शास्त्रामध्ये अत्यंत प्रभावीपणे केला जातो. ह्या उपायाने तुमच्या आयुष्यात एक नवीन संयोग घडून येईल, चमत्कार घडून येईल, तुमच्यापासून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. फक्त 41 दिवस हे जवळ ठेवा, दिवसभर सोबत ठेवायचं आहे आणि रात्री झोपताना हे जे आहे ते तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे. याने तुमच्या आयुष्यात तुमच्यापासून दुरावलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा.